की ह्या ज्या नोटा आहेत तर कोण करतंय काय करतंय इथपर्यंत पोहोचणं तर शक्य नाही. डुप्लिकेट नोटा ज्या आहेत ज्यावेळेस छापल्या जातात त्या लाखोनी कोट्यवधीच्या आसपास ते छापल्या जात असतील, परंतु ते मार्केटमध्ये कशा पद्धतीने येतात काय येतात हे आपल्याला काहीच आयडिया नाही. बरं, हा उलगडा केव्हा कधी होतो? ज्यावेळेस आपण बँकेमध्ये जाणार त्याच वेळेस त्यांनी मशीनमध्ये टाकल्यानंतरच त्या नोटा आपल्याला खऱ्या आहेत खोट्या आहेत ते आपल्याला कळतंय. इतर सगळ्याच दुकानामध्ये ती सुविधा नाही, काही काही दुकानामध्ये आहे त्या मशिनरी आहे की तिथं नोटा ओळखल्या जातात, मोजल्या जातात. परंतु छोट्या ज्या दुकानं आहेत म्हणजे जवळपास म्हणजे 100 जर दुकानं असतील त्याच्यामधली एखादीच अशी दुकान असेल, ते बी मोठी होलसेलरची दुकान जी असेल की त्यांच्याकडं नोटा मोजण्यासाठी मशीन असतं, त्यामध्ये ते टाकल्या जातात. त्यावेळेस नोटा मोजायला देखील.